नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी चरित्र सार या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आहे आषाढी एकादशी, वर्षातील सर्वात मोठी एकादशी आहे. आज मी तुम्हाला आषाढी एकादशीची पूजा कशी केली ते दाखवणार आहे. तर सर्वप्रथम कुलदेवतेची आणि घरातील इतर देवतांची पूजा करून घेतली आहे. तर तुम्ही बघू शकता, मी इथे पूजेसाठी फुलं, तुळशीपत्र घेतली आहेत. समोरच एका पाटावर स्वच्छ वस्त्र अंथरून घेतलं आहे. त्यानंतर एका बाजूला दिवा प्रज्वलित करून घेतला आहे, कारण कोणतीही पूजा ही आपण अग्नीच्या साक्षीने करत असतो. त्याचप्रमाणे धूप लावून घेतला आहे. धुपाचा सुगंध पसरला की कसं प्रसन्न वाटतं. इथे मी गणेशाची स्थापनाही केली आहे. त्यानंतर गणपती बाप्पाला प्रिय असणारं जास्वंदाचं फूल वाहिलं आहे. तसेच गणेशाला गुळ खोबऱ्याचा नैवेद्यही अर्पण केला आहे. अशा प्रकारे बाळकृष्णाच्या मूर्तीवर पाण्याने किंवा पंचामृताने अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक करताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तुमच्याकडे जर विठ्ठलाची मूर्ती असेल तर विठ्ठलाच्या मूर्तीवरही अभिषेक करायचा आहे. श्रीकृष्ण आणि विठ्ठल हे दोन्हीही भगवान श्री हरी विष्णूंचीच रूपं आहेत. त्यानंतर पाटावर थोड्या अक्षता ठेवायच्या आहेत. त्यावरती हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे आणि यावर या देवतांची स्थापना करायची आहे. तुमच्याकडे जर या दोन्ही मूर्ती नसतील तर तुम्ही कोणत्याही एका देवतेचीही पूजा करू शकता. ही पूजा चालू असताना तुम्हाला विठ्ठल विठ्ठल किंवा रामकृष्ण हरी किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः यापैकी कोणत्याही एका मंत्राचा जप करायचा आहे. मी इथे बाळकृष्णाला छोटंसं वस्त्र परिधान केलं आहे. आता आपण यांना चंदनाचा टिळा किंवा अष्टगंध लावून घ्यायचा आहे. आपल्या रखुमाईला हळदी कुंकू लावायचं आहे. आपण आपल्या कपाळावरही या दिवशी चंदनाचा टिळा लावायचा आहे. तुम्ही जर कधी पंढरपूरला गेले असाल तर तुम्ही तिथे बघितलं असेल, प्रत्येक भाविकाच्या कपाळी चंदनाचा टिळा लावला जातो. चंदनाचा टिळा लावल्याने आपल्यामध्ये एक वेगळीच सकारात्मक ऊर्जा येत असते. त्याचबरोबर आपलं मस्तक हे नेहमी थंड राहतं. आता आपण विठ्ठलाच्या चरणी फुलं, तुळशीपत्र अर्पण करायची आहेत. काही जण या दिवशी विठ्ठलाला तुळशीच्या पानांपासून बनवलेली माळही अर्पण करतात. आषाढी एकादशीच्या दिवशी तुळशीच्या पानांना अतिशय महत्त्व आहे, कारण तुळस ही भगवान श्री हरी विष्णूंना अतिशय प्रिय असते. मी ही तुळशीची पानं आदल्या दिवशीच तोडून ठेवली होती, कारण कोणत्याही एकादशीला तुळशीच्या झाडाला स्पर्श करत नाहीत. त्यानंतर देवांना नैवेद्य म्हणून फळं अर्पण केली आहेत. तुमच्याकडे जी कोणती फळं असतील ती तुम्ही ठेवू शकता.
यानंतर विठ्ठलाची आरती करून घेतली आहे. आरती झाल्यानंतर शांतपणे विष्णू सहस्त्रनामाचं पठण केलं, तसेच रामरक्षा म्हटली आहे. या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंच्या जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करावा. आमच्याकडे भगवद्गीतेतील 15वा अध्याय नव्हता, परंतु मी मोबाईलवरून वाचला आहे. आषाढी एकादशीचं व्रत जो कुणी करतो त्याला संपूर्ण वर्षभरातील एकादशी केल्याचं पुण्य मिळत असतं. तसेच अशा व्यक्तीला सर्व प्रकारच्या पापातून मुक्ती मिळते. त्यामुळे आषाढी एकादशीचं व्रत प्रत्येकाने जरूर करावं. आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी असेही म्हणतात, कारण या दिवशी भगवान श्री हरी विष्णू हे 4 महिन्यांच्या काळासाठी योग निद्रेत जातात आणि याच 4 महिन्यांच्या काळाला चातुर्मास म्हटलं जातं.
या
4 महिन्यांच्या काळातही बरेच जण भगवान श्री हरी विष्णूंच्या बऱ्याच अशा वेगवेगळ्या सेवा करतात. यानंतर मी इथे विष्णू सहस्त्रनामावलीचं पठण केलं आहे.
ॐ प्राणदाय नमः. ॐ प्राणाय नमः. ॐ ज्येष्ठाय नमः. ॐ श्रेष्ठाय नमः. ॐ प्रजापतये नमः.
तर तुम्ही बघितलं असेल की मी एकच तुळशीपत्र विठ्ठलाच्या चरणांना स्पर्श करून काढत होते. तर असं का केलं? कारण माझ्याकडे फक्त 11च तुळशीची पानं होती, त्यामुळे 10 नावांचा उच्चार करत 10 पानं विठ्ठलाचरणी वाहिली आणि भगवान श्री हरी विष्णूंच्या पुढील सर्व नावांसाठी एकाच तुळशीपत्राचा वापर केला आहे. तर अशा प्रकारे मी केलेली पूजा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग भेटूयात अशाच माहितीच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ.